नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Sarika Pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघूयात आपण आपले आजचे बेस्ट स्टॉक्स, ठीक आहे, ज्यात आज आपण काम केलं आणि जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले होते, आणि दुसरे स्टॉक बघूयात ज्यात आपण काम करू शकतो. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनल आला असाल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण असे प्रॉफिटेबल स्टॉक्स हे तुम्हाला इथेच मिळू शकतात. ठीक आहे, आजचा टॉप गेनर आहे आपला जो स्टॉक आहे, पूर्ण मार्केट डाऊन होतं. ठीक आहे, आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये जो स्टॉक डिस्कस केला होता त्याचं नाव आहे RK forge. ठीक आहे, आणि यामध्ये आपण हा स्टॉक स्विंगसाठी घेतला होता, बरोबर आहे. म्हणजे की यात आपण स्विंग ट्रेड करू शकतो, यामध्ये 2-3 दिवसात 4 दिवसात मुवमेंट मिळू शकते असं आपण यामध्ये एक्सपेक्ट केलं होतं. बट या स्टॉकने तर आज बेस्ट रिझल्ट दिलेले आहेत. सो RK forge मध्ये जेव्हा 920 ब्रेकआउट झाला, जसं आपण काल सगळं डिस्कस केलं होतं की स्टॉक कुठे घ्यायचंय, काय लेवल असेल ब्रेकआउटची, टार्गेट काय असेल, स्टॉप लॉस काय असेल, है ना. आणि आज 1 आवर कॅन्डलवर आपण बघितलं, जेव्हा RK forge 915 चालू होता, ठीक आहे, तेव्हा आपण याला वॉच केलं होतं. 1 आवर कॅन्डल चांगली इथे सस्टेन झाली आणि 915 वरून मग तो 900 ब्रेक केला, 920 ब्रेक केला आणि त्यानंतर पुढच्या 2 तासामध्ये हा स्टॉक जवळपास 8%च्या वर मुवमेंट या स्टॉकने दिलेली आहे. ठीक आहे, सो आजचा आपला टॉप गेनर होता RK forge. पूर्ण मार्केट डाऊन होतं, है ना, Nifty, bank Nifty, small cap Nifty, पण या स्टॉकमध्ये आपल्याला चांगली मुवमेंट मिळाली आणि हा स्टॉक आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता. यात कोण कोण आज ट्रेड केला नक्की कमेंट करा आणि अशा प्रॉफिटेबल स्टॉकसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, प्लस आपला जो फ्री ग्रुप आहे त्यावर सुद्धा जॉईन करा. ठीक आहे, सो SP swing trader हा जो आपला फ्री टेलिग्राम ग्रुप आहे ज्यावर आपण आपले स्टडी पर्पज स्टॉक शेअर करत असतो, प्लस शेअर मार्केटचे अपडेट देत असतो, है ना. सो यामध्ये आज RK forge तर ब्रेकआउट नंतर झाला, त्याच्या आधी एक स्टॉक शेअर केला होता डाऊन मार्केटमध्ये सुद्धा. स्टॉकचं नाव आहे विजया लिमिटेड. आज सलग तिसरा दिवस आहे विजया लिमिटेडमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळतोय, चांगल्या प्रकारे अपसाईड मुवमेंट पाहायला मिळते आणि तिन्ही दिवशी यात चांगली मुवमेंट मिळाली, टार्गेट मिळालं, आपले टार्गेट सगळे अचीव्ह झाले. सो विजया लिमिटेडमध्ये 1210 ते 1215च्या जवळ बाईंग दिली होती, बरोबर. आणि हा स्टॉक सुरुवातीला 1240 गेला, ठीक आहे, सुरुवातीला 1240 गेला, त्यानंतर तो साईडवेज राहिला आणि त्यानंतर तो 1262 हाय केला आहे, जवळपास 3च्या जवळपास. ओके, सो यामध्ये सुद्धा कोण कोण ट्रेड केलंय नक्की सांगा. ठीक आहे, आणि आजचे स्टॉक कसे वाटले, सगळ्यात महत्वाचं आज सगळ्यांच्या कमेंट आल्या पाहिजे की डाऊन मार्केट मध्ये सुद्धा आजचे स्टॉक कसे वाटले, कोणी कोणी ट्रेड केला, नक्की कमेंट करा. ठीक आहे, तर या दोन्ही स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट मिळाली. आता बघूयात की उद्यासाठी आपण कोणत्या स्टॉकमध्ये काम करू शकतो, परंतु सगळ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा. ठीक आहे, सो उद्यासाठी आपण बघूयात स्टॉक. एक तर आता विजया लिमिटेड मध्ये जर आपण बघितलं ना वन डे टाइम फ्रेम मध्ये, तो या स्टॉकला तुम्ही स्विंगसाठी, होल्डिंगसाठी सुद्धा बघा, इंट्राडे साठी सुद्धा बघा. पुन्हा एकदा या स्टॉकमध्ये म्हणेल मी की या स्टॉकमध्ये 1250 ही जी लेवल आहे, ठीक आहे, 1240 1250, तर इथे थोडा साईडवेज राहून पुन्हा आपल्याला स्विंग मध्ये म्हणजे होल्डिंग मध्ये याच्यात मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो पुन्हा एकदा या स्टॉकमध्ये आपण वॉच ठेवणार आहोत. ठीक आहे, सगळ्यांनी वॉच ठेवा. स्टॉकमध्ये एक पॅटर्न बनल्यानंतर म्हणजे जे स्विंगसाठी पाहिजे ते बनल्यानंतर आपण याच्यात काम करू शकतो, पण लगेच कोणीही स्विंगसाठी याला बाय करायचं नाहीये. ठीक आहे, सो स्टडी करा या स्टॉकमध्ये आणि याला वॉच लिस्टला नक्की राहू द्या. ठीक आहे, दुसरा एक स्टॉक आहे ज्यात आपण बघणार आहोत, स्टॉकचं नाव आहे ए स्टार. ठीक आहे, आता हा स्टॉक आपण कशासाठी घेतोय आणि काय बघतोय हे सुद्धा डिस्कस करूया. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, आणि अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा. ठीक आहे, तर ए स्टार हा जो स्टॉक आहे, मागे याच्यात आपण बऱ्याच वेळेस काम केलं, याच्यात एक वन साइड एकदम रॅली मिळत असते ए स्टार मध्ये. आणि आज बघा हा स्टॉक 152 वरून 162 गेला, 165 गेला. ठीक आहे, याच्यात आजही एकदम मुवमेंट मिळाली. सो या स्टॉकमध्ये चान्सेस आहेत, तुम्ही यामध्ये स्विंगसाठी पण बघू शकता, 1 2 4 5 दिवसामध्ये मुवमेंट येऊ शकते. अदरवाईज इंट्राडे साठी पण बघू शकता 163च्या वर. ठीक आहे, इंट्राडे साठी बघत असाल तर 163च्या ब्रेकआउटला बघा, आणि जर स्विंग ट्रेडिंगसाठी बघत असाल, होल्डिंगसाठी, तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला एक पॅटर्न जेव्हा मिळेल तेव्हा आपण याच्यात काम करू. ठीक आहे, कारण पुढच्या 1-2 दिवसात कशी मुवमेंट होते त्यानुसार आपण बघणार. पण इंट्राडेला जर ब्रेकआउट मिळाला तर आपण ह्या स्टॉकमध्ये नक्कीच काम करू शकतो. बरेच दिवस झाला हा इथून साईडवेज मध्ये सपोर्ट घेतोय स्टॉक, सो एक वन साइड रॅली एक्सपेक्टेड आहे या स्टॉकमध्ये. ठीक आहे, तर ए स्टार इंडस्ट्रीजवर सगळ्यांनी लक्ष ठेवा, विजया लिमिटेडवर सगळ्यांनी लक्ष ठेवा. आणि आज मार्केट डाऊन असल्यामुळे आपण ज्या स्टॉक नाही काढलेत, मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये बघूया कोणते स्टॉक येतात. ठीक आहे, आणि तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक जर काढायला शिकायचं असेल आणि असे स्टॉक कुठून काढायचे, कसे फाइंड करायचे, है ना, त्याच्यात काय गोष्टी बघायच्या, कसं अनालिसिस करायचं, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये सुद्धा सांगत असतो. अगदी जे आम्ही हे वापरत असतो स्ट्रॅटजी, तीच आपण या क्लासमध्ये सांगतो. ठीक आहे, जर तुम्हाला वाटत असेल की शिकायचं आहे, शिकून पूर्ण करायचंय, तर नक्कीच हा क्लास जॉईन करू शकता. बॅच चालू होत आहे ऑनलाईनची. ठीक आहे, लाईव्ह बॅच चालू होत आहे. सो तुम्हाला जर डिटेल पाहिजे असेल तर एक बार डिस्क्रिप्शन मध्ये जा, व्हॉट्सअप लिंक मिळेल, क्लास डिटेल्स म्हणून टाका. आणि दुसरं म्हणजे आपल्या टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला क्लासचे डिटेल्स मिळेल. ठीक आहे, सो दोन्ही जॉईन करून घ्या. आणि या स्टॉक्सवर. आणि दुसरं माहिती आहे की सगळ्यांना, जर तुम्हाला फ्री नॉलेज, फ्री सगळं पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यावरच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओज मिळतील. ठीक आहे मित्रांनो, सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचे स्टॉक कसे वाटले नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, लवकरच व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.